नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण डबल कोय कलम किंवा बाटा कलम असं ज्या कलमाला म्हणतात ते आज आपण प्रॅक्टिकल करून आपल्याला दाखवणार आहे आणि आपण देखील करू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर सर्वप्रथम आपल्याला दोन आंब्याचे खुंट लागणार आहेत, कोयापासून जे उगवलेले असतात ते. दुसरं म्हटलं तर कलमपट्टी बांधण्यासाठी कलमपट्टी एक आपल्याला लागणार आहे. तिसरी गोष्ट, चाकू किंवा आपण ब्लेडचा देखील यामध्ये वापर करू शकतो. आणि 4 नंबरचं शिकेटर आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणारी गोष्ट ती म्हणजे केशर आंब्याची काडी. आपण केशर आंब्याची काडी हिचा आज आपण बाटा कलमामध्ये वापर करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे की अगोदर ती काडीला विहा करायचा आपल्याला काप करून घ्यायचा आहे. ब्लेड ही चांगल्या पद्धतीची नवीन ब्लेड वापरा की जेणेकरून त्याच्यावरती कसल्याही प्रकारचा बुरशी किंवा फंगीसाईड येणार नाही. अशा पद्धतीने आपण काडीचा काप घ्यायचा आहे. काडीचा काप घेतल्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट काय करायची, तर दुसरी गोष्ट जे पण आपण दोन खुंट घेतलेले अशा पद्धतीची, हे खुंट वरच्या साईडने आपण कट करून घ्यायचे. दोन्ही देखील बरोबर ती माप करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कट केल्यानंतर आपण काय करायचं की प्रत्येक जे पण खुंट आहे त्याला आपण एक साईडने अशा छलून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. साधारणपणे 2 ते 3 इंचापर्यंत आपल्याला अशा पद्धतीने ते एक साईडने साल काढायची. दुसऱ्या रोपाची देखील आपण बघू शकता की आपण कशा पद्धतीने साल काढलेली, अशा पद्धतीने आपण साल काढून घ्यायची. दुसऱ्या रोपाची सुद्धा अशाच पद्धतीने आपण अगोदर ते आपण अंदाज घ्यायचा की कशा पद्धतीने हे दोन्ही रोपं जुळतील.
तर अशा पद्धतीने आपण माप घेऊन काप करून घ्यायचे दोन्ही साईड. इथपर्यंत आलेलं आहे आणि अशा पद्धतीने खून करून आपण याला देखील असा काप घेऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण काप घेतल्यानंतर आपण आता काय करून घ्यायचं आहे, तर जी पण आपण काडी घेतलेली केशर आंब्याची, ही काडी आपण दोन्ही झाडाच्या आतमध्ये दोन्ही साईडनी अशी बांधून घ्यायची. तर बांधता येत नसेल तर सर्वप्रथम काय करायचे की दोन्ही खुंटा अगोदर ते आपण बांधून घ्यायचे. अशा पद्धतीने बांधल्यानंतर आपल्याला वरती बांधण्यासाठी अडचण येत नाही, त्यामुळे खुंट चांगल्या पद्धतीने बांधून घ्यायचे की हलणार नाहीत. अशा पद्धतीने आपण बांधून घेतल्यानंतर जी पण आपण काडी घेतलेली, काप घेतलेली व्ही आकाराची, ती काडी वरती अशी बांधायची आणि कलमपट्टीने चांगल्या पद्धतीने आपला कलम बांधून घ्यायचा. कलम बांधण्यासाठी थोडी अडचण होती, परंतु चांगल्या पद्धतीने आपण कलम बांधून घेतला पाहिजे, कारण की दोन कोया असल्यामुळे बांधण्यासाठी थोडी आपल्याला अडचण निर्माण होते. अशा पद्धतीने आपण कलम बांधून घेतल्यानंतर साधारणपणे आपल्याला 20 ते 22 दिवसामध्ये आपला कलम फुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपला डबल कोय कलम हा तयार झाला आहे, आपण बघू शकता. तर ह्याचं कारण काय आहे, तर जे पण पोषक अन्नद्रव्य असतात ते आपल्याला दोन्ही झाडामधून मिळतात वाढवण्यासाठी आणि लवकरात लवकर फळ लागतं. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने डबल कोय कलम केला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.